नमस्कार मित्रांनो, मराठी कला विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. कारण एका अभिनेत्रीला तब्बल 150 तोळं सोन्याच्या दागिन्यांची चोरी केल्यानंतर तिला अटक करण्यात आली. त्यामुळे ती अभिनेत्री आता चर्चेत आली आहे. तर चला बघूया कोणती आहे ती अभिनेत्री व सविस्तर माहिती. मित्रांनो, तेलुगू चित्रपटसृष्टीतील नवोदित अभिनेत्री आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सौम्या शेट्टीला वेजांग शहर पोलिसांनी अटक केली आहे. 23 फेब्रुवारी रोजी ही चोरी झाली होती. दोंडा पार्ती या ठिकाणी बालाजी मेट्रो रेसिडेन्सीमध्ये ही चोरी झाली. त्यानंतर मालक प्रसाद बाबू यांनी तब्बल 150 तोळं सोन्याचे दागिने चोरीला गेल्याची तक्रार केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सौम्याने 4 वेगवेगळ्या प्रकरणातून ही चोरी केली आणि त्यानंतर गोव्याला फिरायला गेली. सौम्याने तिच्या चोरीची कबुली दिली. सौम्या ही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सुद्धा आहे. इंस्टाग्रामवर तिचे 10 कोटी फॉलोअर्स आहे. तिने काही तेलुगू चित्रपटांमध्येही भूमिका साकारल्या आहेत. मात्र या घटनेनंतर तिचे चाहते तिच्यावर नाराजी व्यक्त करत आहे.